तर आजच्या भागात आपण बघणार आहोत हा छान आणि वेगळ्या पद्धतीचा पुलाव. एकदा खाल ना तर जिभेवर अशी चव रेंगाळतच राहील. आणि हो, तुम्ही परत परत नक्कीच बनवून खाल हा पुलाव. तर दिसायला सुद्धा किती छान दिसतो, चवीला सुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. तर अशाच माझ्या छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का.
नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागात आपण साउथ इंडियन पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर पुलाव आपण नेहमीच बनवत असतो वेगवेगळ्या भाज्या वगैरे टाकून, पण साऊथ इंडियनमध्ये एक वेगळा मसाला म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून हा पुलाव बनवला जातो. चला तर मग हा पुलाव कसा बनवायचा ते बघूयात आणि वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा पुलाव बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप जिरा राईसचे जे तांदूळ असतात ते घेतलेले आहेत. तुम्ही बासमती राईस वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. आता याला 2 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून ह्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी ह्याला असंच भिजण्यासाठी सोडून द्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि एक पाव वाटी होईल इतकं ओलं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये एक कांदा लांब लांब चिरून असा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर हा आपला साउथ इंडियन पुलाव बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपला बनवून तयार आहे. आता आपण मसाला बनवलेला आहे. आता आपण एक कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुम्ही फक्त तेल वापरला तरी चालेल, फक्त तूपसुद्धा वापरला तरी चालेल. मी थोडं थोडं वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपले सगळे खडे मसाले टाकायचे आहेत आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक मोठा कांदा लांब चिरून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा थोडाफार परतून घ्यायचा आहे, तर अगदी लालसर करायचा नाही आहे. आता याच्यामध्ये एक 7 ते 8 काजूगर आपल्याला टाकायचे आहेत. असतील तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर काजूगर टाकून परत याला 1 मिनिटभरासाठी फ्राय करून घ्यायचा आहे. तर काजूगर टाकून याला मी मिनिटभरासाठी फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण बनवलेलं होतं ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण टाकून 1-2 मिनिटांसाठी तेलावरती हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं मी वाटण 1-2 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. तर इथं मी शिमला मिर्च, टोमॅटो, गाजर आणि काळे वाटाणे घेतलेले आहेत, भिजवलेले होते. माझ्याकडे ग्रीन पीज नव्हते म्हणून मी काळे वाटाणे टाकलेले आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकता. जर माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक बटाटासुद्धा मी कापून पाण्यामध्ये ठेवलेला होता, तोसुद्धा टाकलेला आहे. आता भाज्यांना 1-2 मिनिटांसाठी या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे.
तर 1-2 मिनिटांसाठी या भाज्या मी फोडणीमध्ये परतून घेतलेल्या आहेत आणि बाजूनं तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले होते निथळून ते तांदूळ या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व तांदूळ मी या फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये. तरी मी हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर 1 कप जर तांदूळ असतील तर 1 कपसाठी 1.5 कप होईल इतकं पाणी टाका. तर इथं मी 1.5 कप तांदूळ घेतलेले होते, तर त्यासाठी मी 3 कप होईल इतकं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यातलं थोडंसं मी शिल्लक ठेवलेलं आहे, 3 कप पूर्ण टाकलेलं नाही आहे. तर इथं 1 कप टाकलेला आहे, हा दुसरा कप मी ओतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जो तिसरा कप मी भरून घेतलेला होता त्याच्यातलं थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलेलं होतं. तर 1 कप तांदळांसाठी 1.5 कप पाणी पुरेसं होतं. आता ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळून घ्यायचा आहे. त्यानं तांदूळ आपले सुटे सुटेसुद्धा बनतात आणि चवसुद्धा पुलावला खूप छान येते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायलासुद्धा विसरायचं नाही आहे. तर मीठ टाकून परत एकदा हलक्या हातानं ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 1-2 शिट्ट्या आपल्याला या पुलावला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरला मी 1-2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आता आपण हा कुकर खोलून बघूया. तर पाहू शकता आपला जो पुलाव होता तो छान असा शिजलेला आहे, म्हणजे तांदूळ आपले छान असे शिजलेले आहेत आणि आपण जे पाणी टाकलेलं आहे ते पाणीसुद्धा पुरेसं होतं आणि छान मोकळा मोकळा आणि थोडासा साऊथ इंडियन टाईप आपला पुलाव तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, चवीलासुद्धा खूप छान लागतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लवकर लवकर हा पुलाव ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कसा झालेला आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.